श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपली जवळची नात्याची माणसं, रक्ताची माणसं, त्याचप्रमाणे आपले जे फ्रेंड सर्कल आहे, मित्रपरिवार आहे, ती माणसं नेहमी आपल्यासोबत राहावीत, नेहमी आपल्या जवळ राहावीत, नेहमी आपण हसून खेळून राहावं. प्रत्येक कार्यक्रमामध्ये म्हणा, कोणत्याही मीटिंगमध्ये म्हणा, समाजामध्ये म्हणा, काही प्रोग्राम असो छोटा मोठा, प्रत्येक वेळेस आपण एकत्र असावं, आनंदाने प्रत्येक क्षण व्यतीत करावा, प्रत्येकाने आपल्याला मान सन्मान द्यावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. अगदी माझ्यापासून तुम्हा सर्वांपर्यंत ही इच्छा असते की आपण जेथे कुठे जाऊ तेथे आपल्याला मान सन्मान भेटावा, प्रत्येकाने आपली वाहवा करावी, प्रत्येकाने आपला आपल्याला सल्ला मागावा, प्रत्येकाने आपलं मत विचारात घ्यावं, असं प्रत्येकाची इच्छा असते. काही वेळेस तर बहुतेक वेळा असं होतं की काही कालावधीपर्यंत, अगदी कालपर्यंत जरी म्हटलं तरी हरकत नाही, आपल्याला खूप इज्जत दिली जात होती, आपल्याला खूप समाजामध्ये मान सन्मान होता, लोकं आपला सल्ला मागण्यासाठी मागे पुढे फिरत होती, आपल्याशिवाय त्यांचं पानही हलत नव्हतं. पण अचानकपणे काय झालं हे माहिती नाही, आपल्या रिलेशनमध्ये काय गैरसमज झाले, काय झाले हे काहीच माहिती नाही. अचानकपणे आपण एका ताटात जेवणारे मित्रपरिवार अक्षरशः एकमेकांची तोंडसुद्धा पाहत नाही. एका नात्याचे भाऊ बहीण असो, नातेसंबंधातील आई वडील असो, मुलं असो किंवा सासू सुना असो, सा म्हणजे मुलगा वडील असो, एकमेकांबरोबर बोलत नाहीत किंवा एकमेकांचं तोंडसुद्धा पाहत नाहीत. काही गैरसमज झाले, काही वादविवाद झाले, कशामुळे झाले हे काहीच माहिती नाही आणि त्यांचे जे काही नाते आहे ते नाते तुटले आहे किंवा नातेसंबंधाचे लोक खूप दुरावलेले आहेत आणि प्रत्येकाला असं वाटत असतं की आपली ही लोकं जवळ यावीत, यासाठी होता होईल तितके आपण उपाय करण्याचा, तितके आपण मध्यस्थी टाकून बोलण्याचा प्रयत्न करतो, परंतु प्रत्येक वेळेस आपल्याला निराशाच येते. पहा, बहुतेक जणांच्या अशा कमेंट्स होत्या की ताई अशी काहीतरी सेवा किंवा असा काहीतरी उपाय सांग जेणेकरून आमचं जे काही नातं आहे, जे नवरा बायकोचं नातं जरी म्हटलं तरी अगदी छान चालू होतं, पण अचानकपणे काय झालं माहिती नाही, आमच्या नातेसंबंधामध्ये कंटिन्यू कलह, वादविवाद चालू झालेले आहे, अगदी आमचं नातं डायव्हर्सपर्यंत गेलेलं आहे, काय करावं काही सुचत नाहीये. तर त्यांनी सुद्धा हा उपाय निश्चित करू शकता. हा उपाय एक हजार एक टक्का अतिशय जालिम असा उपाय आहे. उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल.
तर पहा, हा जो उपाय आहे हा उपाय अगदी तरुण म्हणजे युवकांपासून अगदी वृद्ध आजी आजोबा सुद्धा करू शकतात. प्रत्येक सासू आपल्या सुनेसाठी, प्रत्येक सून आपल्या सासू सासरे, नवरा, मुलगा, भाऊ, बहीण, मित्र परिवार यांच्यासाठी करू शकता. कोणीही कुणासाठीही हा उपाय करू शकतो. अगदी पुरुषसुद्धा त्यांचं नातेसंबंध व्यवस्थित राहावं यासाठी उपाय करू शकतो किंवा जे कोणी तुमचे दुरावलेले लोक आहेत त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. तर पहा, तुम्हाला इथे पाठीमागे स्वामी आईचा फोटो दिसत आहे, तिथे मोरपीस आहे. तर आपल्याला ह्या उपायासाठी दोन मोरपीस लागणार आहे. मोरपीस हे किती पवित्र आहे आणि किती त्याला महत्त्वाचं स्थान आहे हे मी पाठीमागच्याही एक दोन व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, आजही सांगत आहे. पहा, मोरपीस ज्या घरामध्ये असते त्या घराला कधीच नजर दोष लागत नाही. प्रत्येक देवी देवतांना मोरपीस अतिशय प्रिय आहे. मोरपीस हा एकमेव असा असा म्हणजे हे आहे, म्हणजे काय म्हणू शकतो आपण, अशी वस्तू आहे किंवा असं मोरपीस असं एक शास्त्र आहे की तो मोरापासून वेगळा होऊन सुद्धा तो जिवंत असतो. तो चिरकाळ जो जिवंत आपण ज्याला म्हणतो तो मोरपीस आहे. म्हणजे मोरपीस अगदी मोरापासून जिवंत प्राण्यापासून दूर झालेला आहे तरी तो जिवंत रूपानेच आपल्या घरामध्ये म्हणा, मंदिरामध्ये म्हणा, पर्समध्ये म्हणा, आपण जेथे कुठं आपण मोरपीस ठेवतो तो जिवंत रूपानेच आपलं आपली साथ देत असतो. आपल्याला वरती येणारे संकट, आपल्या घराला लागणारे नजरदोष, आपल्याला होणाऱ्या पीडा बाधा, त्याचप्रमाणे कोणतेही येणारे संकट, कोणतेही वास्तुदोष, ग्रहदोष काही असो, त्या सर्वापासून रक्षण करण्यासाठी मोरपिसाला खूप महत्त्वाचं स्थान आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, बाळकृष्णांच्या मस्तकावरती माता यशोदा कंटिन्यू मोरपीस लावायची का, तर कोणतेही संकट त्यांच्यावरती येऊ नये, कुणाचीही नजर त्यांच्यावर त्यांना लागू नये यासाठी मोरपीस माता यशोदा रोज मोरपीस बाळकृष्णांच्या माथ्यावरती लावायची. मोरपिसाला अतिशय छान असं महत्त्व ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा आहे, तांत्रिक उपायामध्ये सुद्धा आहे. म्हणून आजचा उपाय मोरपिसाचा आहे. तुम्हाला दोन मोरपीस यासाठी लागणार आहे. छोटे मोरपीस घ्या, मोठे घ्या, काही हरकत नाही. जरासे छोटे असले तर कसं उपाय करायला बरे पडतात, म्हणून थोडेसे छोटे घेतले तरीही चालेल. मी दाखवते, माझ्याकडे अजून एक आहे, हे पहा. हे असे इतके छोटे जरी तुम्ही मोरपीस घेतलेत तरीही चालेल. तो बुकमध्ये होता म्हणून थोडे हे झाले. असे छोटे दोन मोरपीस तुम्हाला घ्यायचे आहे. छोटी काडी खाली असेल तरीही चालेल. आणि तुम्हाला लागणार आहे येथे लाल रंगाचा एक धागा, पिवळ्या रंगाचा एक धागा असं तुम्हाला लागणार आहे. आता धागा किती मोठा घ्यायचा, आता तुमच्या मोरपिसाची दांडी किती मोठी आहे त्यावरती डिपेंड आहे. शक्यतो अर्धा मीटर किंवा दोन तीन फूट जरी घेतला तरीही चालेल. जेवढा लागतो तेवढा तुम्ही उपायासाठी यूज करा. उरलेला धागा तुम्ही पुन्हा दुसऱ्या उपायासाठी किंवा इतर कामासाठी यूज करू शकता. तर दोन मोरपीस घ्यायचे. मोरपीस घेत घेतल्याच्या नंतर ना प्रथम काय करायचं, ते एका आसनावरती किंवा मंदिराच्या समोर ठेवून द्या. त्यानंतर स्वच्छ हातपाय वगैरे धुवा, एक आसन बसायला घ्या. देवघराच्या समोरच बसून हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्हाला कृष्ण पक्षातील सॉरी शुक्ल पक्षातील, आपल्याला सर्वांना माहिती आहे की प्रत्येक महिन्यामध्ये कृष्ण पक्ष पंधरा दिवसाचा असतो आणि शुक्ल पक्ष पंधरा दिवसाचा असतो. तर शुक्ल पक्षामध्ये जे पंधरा दिवस असतात त्यामध्ये आपण जे उपाय करतो त्या उपायांचा रिझल्ट एक हजार एक टक्का येतो. आता ओळखायचं कसं, तर क्रू असं लिहिलेलं असतं आणि शू म्हणजे श शत्र श शामृगाचा आणि शू असं लिहिलेलं असतं. जर जो शुक्ल पक्ष आहे, शुक्ल पक्षातील कोणत्याही गुरुवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कोणत्याही गुरुवारी शुक्ल पक्षातील हा उपाय करायचा. दिवसभरात कधीही उपाय करू शकता. देवघराच्या समोर आसन टाकून बसलात की त्यानंतर प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, त्यानंतर धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची. हा जो मोरपीस आहे ह्या मोरपिसावरती तुम्हाला गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल शिंपडून घ्या, अत्तर असेल तर अत्तर शिंपडून घ्या, गंगाजल नसेल तर त्यावरती गुलाब पाणी असेल तर गुलाब पाणी जरी शिंपडून घेतलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. त्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, एक मोरपीस त्यामधील उचलायचा. लाल जो धागा आहे, लाल धागा आपल्या स्वतःसाठी आणि पिवळा धागा ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचा आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे मोहित करायचं आहे, आकर्षित करायचं आहे, त्या व्यक्तीसाठी तुम्हाला पिवळा धागा वापरायचा आहे. प्रथम एक मोरपीस घ्यायचा, त्यानंतरनं मोरपीस घेतल्याच्या नंतरनं तुम्हाला घ्यायचा आहे लाल धागा, कारण हे स्वतःसाठी आहे. लाल धागा घ्यायचा, इथे बरोबर इथे खाली लाल धागा गुंढाळायला सुरुवात करायची. लाल धागा गुंढाळत असताना पहिल्यांदा गुंढाळत आहे, मंत्र सांगते, तो मंत्र म्हणायचा ओम रीम श्रीम क्लीम, स्वतःचं नाव घ्यायचं, सोनल वशम वशम वशम. ओम रीम श्रीम सोनल वशम वशम वशम. इथं मी माझं नाव घेतलेलं आहे का तर स्वतःसाठी. तुम्ही ज्याच्या तुमचं स्वतःचं नाव घ्यायचं आहे. एकदा गुंढाळायचं, मंत्र म्हणायचा ओम श्रीम सॉरी ओम रीम श्रीम क्लीम सोनल वशम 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 असं बोलायचं. प्रत्येक वेळेस गुंढाळताना मंत्र म्हणायचा, मग गुंडाळायचं, मंत्र म्हणायचा, मग गुंडाळायचं. असं एकवीस वेळा हा धागा गुंडाळायचा, एकवीस वेळा हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर गाठ मारायची आणि हा जो मोरपीस आहे हा पुन्हा आसनावरती किंवा त्या कपड्यावरती ठेवून द्यायचा. नंतर दुसरा मोरपीस घ्यायचा. दुसरा मोरपीस ज्याला वश करायचा आहे त्याच्यासाठी तर पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा. पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा, याला गुंडाळायचं. ओम रीम श्रीम. आता समजा मला तुम्हाला त्या दाजींना वश करायचं तर मी दाजींचं नाव घेणार. ओम रीम श्रीम क्लीम सचिन वशम वशम वशम. एकदा गुंडाळणार, पुन्हा दुसऱ्यांदा ओम रीम श्रीम क्लीम सचिन वशम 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 असं एकवीस वेळा गुंडाळणार. एकवीस वेळा एकवीस वेळा काय म्हणणार, हा मंत्र म्हणणार. असं मंत्र म्हणायचं आणि एकवीस वेळा याला गुंडाळायचं. एकविसाव्या वेळेस पूर्ण झाल्यानंतर पुन्हा गाठी मारायच्या. पुन्हा हे दोनही मोरपीस तुम्हाला एकत्र घ्यायचे, दोनही मोरपीस एकत्र घ्यायचे, दोनही धागे उरलेले जे दोनही धागे आहेत ते कट करायचे आणि उरलेले दोनही धागे एकत्रित घ्यायचे आणि या दोन्ही धाग्यांनी हे जे दोन मोरपीस आहे ते एकत्रित बांधायचे आहेत. एकत्रित किती वेळा गुंडाळा, एकदा गुंडाळा, तीन वेळा गुंडाळा, काही हरकत नाही. नंतर गाठी द्या. हे एकत्रित बांधलेले मोरपीस जे आहेत हे मोरपीस तुम्हाला देवघराच्या समोर ठेवायचे. कोणतीही प्रार्थना नाही, काही नाही, काही नाही. हे मोरपीस अभिमंत्रित झालेले असतात आणि ह्या मोरपिसामध्ये किती ताकद आहे सुरुवातीला सांगितलं. देवघराच्या समोर ठेवा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जेथे कुठे जाल, जेथे कुठे जाल, जेव्हा किंवा त्या समोरच्या व्यक्तीबरोबर बोलाल, प्रत्येक वेळेस हे मोरपीस तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायचं आहे. कमीत कमी त्रेचाळीस दिवस हे मोरपीस कंटिन्यू तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायचे. बाहेर कामावरती जाताना सोबत घेऊन जायचे, एखादी मीटिंग आहे त्यावेळेस सोबत घेऊन जायचे, तुमचा उद्योग व्यवसाय आहे तेथे सुद्धा सोबत घेऊन जायचे, एखाद्या डील वगैरे घ्यायचे. प्रत्येक वेळेस त्रेचाळीस दिवस कंटिन्यू हे मोरपीस सोबत ठेवायचे. महिला भगिनी त्यांच्या ओढणीला, स्टॉलला बांधून ठेवू शकता, पर्समध्ये ठेवू शकता, सॅक बॅग जे असेल त्यामध्ये ठेवा. पुरुषांनी जे माझे बंधू आहेत त्यांनी त्यांच्या खिशात, पॉकेटमध्ये, सॅगमध्ये जरी ठेवलं तरी चालेल. जेवढा जास्त वेळ या मोरपिसांचा स्पर्श तुमच्या शरीराला होईल तितकं खूप चांगलं, खूप प्रभावी. जो व्यक्ती जवळ गे नाही आहे तुमच्या, दूर आहे, त्याला तो फोनही उचलत नाही, तर त्याचा फोटो समोर ठेवून तुम्ही त्याच्याबरोबर फोटोबरोबर बोलण्याचा प्रयत्न करा. हे जे मोरपीस आहे हे जवळ ठेवा, परंतु दिवसातून किमान दोन तीन वेळा तरी कॉल लावण्याचा प्रयत्न करा. नाही तुमच्या फोनवरून उचलत तर इतर कुणाच्या तरी फोनवरून फोन करून त्या व्यक्तीबरोबर बोलण्याचा प्रयत्न करा. निश्चित एक ना एक वेळ तो व्यक्ती समोरचा फोन उचलेल आणि तुमच्याबरोबर बोलेल. हा उपाय इतका प्रभावी आहे की तुम्ही निश्चित करू शकता. तुम्हाला एक हजार एक टक्का त्रेचाळीस दिवसात अनुभूती येईल. आता कसं आहे, त्रेचाळीस दिवसांनी ह्या मोरपिसाचं काय करायचं, तर हे मोरपीस तुम्ही दुसऱ्या उपायासाठी सुद्धा वापरू शकता. त्याचा धागा खोलायचा, धागा निर्मल्यामध्ये टाकून द्यायचा आणि हे मोरपीस तुम्ही तुमच्या तिजोरीत कायमस्वरूपी ठेवले तरी चालेल. तुमच्या गल्ल्यामध्ये जिथे तुम्ही तुमचा पैसा पाणी दागदागिने ठेवता तिथं ठेवले तरी चालेल. मंदिरामध्ये देवघरामध्ये जरी तुमच्या ठेवले तरीही चालेल. किंवा कंटिन्यू तुमच्या पर्समध्ये, बॅगमध्ये, तुमची मुलं अभ्यासामध्ये चिडचिड करतात किंवा उलट बोलतात, व्यसनाच्या अधीन गेलेले आहे, तर त्यांच्यासोबत जरी कंटिन्यू ठेवला तरी चालेल. कारण सुरुवातीला सांगितलं मोरपीस जिवंत आहेत, एकदा अभिमंत्रित जरी केलं तरी ते आयुष्यभरासाठी आपल्याला उपयोगी आहे. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. ज्यावेळेस फक्त पिरियड, सुतक आणि विटाळ असेल त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस हे मोरपीस देवघरामध्येच ठेवा. त्यानंतर पुन्हा गंगाजल, गुलाब पाणी वगैरे शिंपडून पुन्हा तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता. दिवसभर सोबत ठेवायचं, रात्री झोपताना उशीखाली घेऊन झोपायचं. पुन्हा दुसऱ्या दिवशी मोरपीस आंघोळ वगैरे करताना केल्याच्या सॉरी आंघोळ वगैरे केल्याच्या नंतर ना सोबत घेऊन जायचं. खूप छान, खूप प्रभावी उपाय आहे. यामुळं निश्चित तुमची कितीही दुश्मनी झालेली लोकं असो किंवा कितीही लांब गेलेली लोकं असो, ती तुमच्या जवळ येतील. तुमचे मित्रपरिवार, नातेसंबंधातील लोकं, तुमचे भाऊ बहीण असो किंवा आई वडील असो किंवा सासू सून असो, मुलगा वडील असो किंवा जावई सासरे कोणीही असू द्या, ते पुन्हा एकत्रित येतील. तुमचा समजा नवरा बायकोसुद्धा विभक्त झालेले आहेत, ते सुद्धा एकत्र येण्यासाठी खूप छान, खूप प्रभावी असा उपाय आहे. निश्चित उपाय करू शकता. ह्या उपायामुळं मुलांची अभ्यासामध्ये सुद्धा प्रगती खूप छान प्रकारे होते. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल, पटली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे प्लीज कमेंट्समध्ये सांगत चला, जेणेकरून तुमच्या कमेंट्स वाचून खरंच खूप छान वाटतं. ज्यांना शक्य आहे त्यांना कमेंट्सचं रिप्लायसुद्धा देण्याचा मी प्रयत्न करत असते. तर निश्चित छान छान कमेंट्स करत चला. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हेही लिहा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.